आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी प्रशांत जोशी. ठळक घडामोडी. चालू वर्षी एक जुलैपर्यंत नावनोंदणी केलेल्या मतदारांनाच महापालिका निवडणुकीत मतदानाचा हक्क मिळणार. प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी रेल्वे डब्यांसह इंजिनमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे लावण्याचा रेल्वे प्रशासनाचा निर्णय. तुळजाभवानी मंदिर आठवड्यातील तीन दिवस आता पहाटे एक ऐवजी चार वाजता उघडण्यात येणार. बार्शीचे साहित्यिक दत्ता गोसावी यांना प्राचार्य सोनोपंत दांडेकर स्मृती पुरस्कार समारंभपूर्वक प्रदान. आणि बार्शीच्या एचपीसीसी संघानं पटकावला क्रिकेटमधला शांभवी चषक. आता घडामोडी विस्तारानं. एक जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत ज्यांनी मतदार यादीत नाव नोंदणी केली आहे अशांनाच येत्या महापालिका निवडणुकीत मतदानाचा हक्क मिळणार आहे, असं राज्य निवडणूक आयोगानं म्हटलं आहे. विधानसभा निवडणुकीपासून एक जुलैपर्यंत महापालिका क्षेत्रात किती मतदार वाढले त्यानुसार मतदार यादी तयार करावी अशी सूचना राज्य निवडणूक आयोगानं महापालिकेला केली आहे. आगामी महापालिका निवडणुकीत मतदान केंद्रांची संख्या वाढणार असल्याचंही आयोगानं स्पष्ट केलं. प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी रेल्वेचे डबे आणि इंजिनमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याचा निर्णय रेल्वे प्रशासनानं घेतला आहे. देशभरातील चौऱ्याहत्तर हजार डबे आणि पंधरा हजार इंजिनमध्ये हे कॅमेरे बसवले जाणार आहेत. एका डब्यात चार तर इंजिनमध्ये सहा कॅमेरे बसवले जातील. हा निर्णय यापूर्वी प्रायोगिक तत्वावर घेण्यात आला होता. तुळजापुरातील तुळजाभवानीचे मंदिर आता पहाटे एक ऐवजी चार वाजता उघडण्याचा निर्णय मंदिर संस्थाननं घेतला आहे. रविवार, मंगळवार आणि शुक्रवार या तीन दिवशी तसंच पौर्णिमेला मंदिर पहाटे चारला उघडण्यात येणार आहे. भाविकांची संख्या रोडावल्याच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेतल्याचं मंदिर संस्थानचे व्यवस्थापक तहसीलदार अरविंद बोळंगे यांनी सांगितलं. पंढरपूर येथील आषाढी यात्रा काळात एकशे सत्तर कोटी रुपयांची आर्थिक उलाढाल झाली असल्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. यंदा अठरा ते वीस लाख भाविकांनी आषाढी यात्रेला हजेरी लावली होती. त्यामुळे बाजारपेठेत मोठी आर्थिक उलाढाल झाली. यामध्ये सर्वाधिक प्रासादिक वस्तू विक्री झाली असल्याचं सांगण्यात आलं. दरम्यान भाविकांना सोयीसुविधा देण्यासाठी शासनानं शंभर कोटी खर्च केल्याची माहिती समोर आली आहे. महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या वतीनं जाहीर करण्यात आलेला डॉक्टर म व्ही गोखले पुरस्कृत प्राचार्य सोनोपंत दांडेकर स्मृती पुरस्कार बार्शीचे लेखक दत्ता गोसावी यांना पुण्यात समारंभपूर्वक प्रदान करण्यात आला. गोसावी यांनी आता तरी हाची उपदेश, संत तुकारामांच्या निवडक उपदेशवर अभंगांचं रसाळ विवरण हा ग्रंथ लिहिला असून तो वरदा प्रकाशन संस्थेनं प्रकाशित केला आहे. याच ग्रंथासाठी हा पुरस्कार गोसावी यांना देण्यात आला. रोख रक्कम आणि सन्मानपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप होतं आणि तो संत साहित्याचे अभ्यासक उल्हास पवार यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला.
यावेळी उल्हास पवार यांच्यासह मसापचे कार्याध्यक्ष प्राध्यापक मिलिंद जोशी, सुनीता राजे पवार, आनंदिनी क्षीरसागर यांनी दत्ता गोसावी यांच्या लेखनशैलीची मुक्तकंठानं प्रशंसा केली. गोसावी यांनीही मनोगत व्यक्त केलं. या समारंभाला मसापच्या कार्यवाह मृणालिनी कानिटकर जोशी यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. प्राध्यापक श्रीराम पुजारी जन्मशताब्दीनिमित्त सोलापुरातील हिराचंद नेमचंद वाचनालयाच्या लोकमान्य टिळक सभागृहात काल भावजागर कार्यक्रम झाला. वसंत बापट, मंगेश पाडगावकर आणि विंदा करंदीकर या तीन कवींच्या साहित्यावर आधारित या कार्यक्रमात डॉक्टर गीता जोशी, डॉक्टर इला माटे, स्वरदा मोहोळकर, पंकज स्वामी यांचा सहभाग होता. त्यांनी गीतं सादर केली, काव्यवाचन झालं, तसंच अभिवाचनही केलं. झंकार आणि शर्वरी कुलकर्णी यांनी संगीतावर साथ संगत केली. सकल मराठा समाज आणि श्री फत्तेसिंह शिक्षण संस्था यांच्या वतीनं काल अक्कलकोट इथं श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष जन्मेजयराजे भोसले यांचा मानपत्र देऊन गौरव करण्यात आला. यावेळी शिवचरित्रकार डॉक्टर शिवरत्न शेटे यांनी आपल्या भाषणात भोसले यांच्या कार्याचा गौरव केला. ॲडव्होकेट शरदराव फुटाणे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. सोलापुरातील लिंगशेट्टी मंगल कार्यालयात काल एक दिवसाचं बसवतत्व शिबिर पार पडलं. समाजातील अंधश्रद्धा आणि अनिष्ट प्रथा दूर करण्यासाठी बसवतत्वांची गरज असल्याचे विचार यावेळी मांडण्यात आले. डॉक्टर जे एस पाटील यांनी लिहिलेल्या एले हट्टे या नाट्यकृतीचं प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते झालं. वचन साहित्याचं प्रतिबिंब असलेल्या संविधानाच्या उद्देशिकेचं वाचन यावेळी करण्यात आलं. कर्नाटक आणि महाराष्ट्रातील मान्यवर या शिबिराला उपस्थित होते. नटसम्राट बालगंधर्व यांच्या स्मृतिदिनानिमित्त सोलापुरातील कैलासवासी सिद्धा पाटील स्मृती समितीच्या वतीनं उद्या लोकमान्य टिळक सभागृहात स्मृती सन्मान सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. यावेळी सदाशिव गोविंद कुलकर्णी आणि अप्पासाहेब कनाळे यांना बालगंधर्व स्मृती सन्मान प्रदान केला जाईल. अनाहत प्रस्तुत गंधर्व नायिका या कार्यक्रमात कनिष्का शिवपूजे, ईश्वरी दुलंगे आणि अपूर्वा शहाणे गंधर्वकालीन नाट्यपदं सादर करणार आहेत, अशी माहिती ॲडव्होकेट आर एस पाटील यांनी दिली. बाबा महाराज आर्वीकर यांच्या जन्मशताब्दीनिमित्त सोलापुरातील डॉक्टर निर्मलकुमार फडकुले सभागृहात संतसंग भावयात्रा हा कार्यक्रम पार पडला. यामध्ये स्वामी समर्थ, श्री साईबाबा, बाबा महाराज आर्वीकर, नाना महाराज तराणेकर यांच्या आठवणींचं कथन तसंच चरित्राची माहिती स्लाइड शोद्वारे देण्यात आली. अश्विनी ठकार, वर्षा पाठक, संजीव कुसूरकर, डॉक्टर विवेक उकिरडे यांची यावेळी भाषणं झाली. अरविंद आगाशे विरचित विविध रचना गायक आनंद देशपांडे यांनी सादर केल्या. यापूर्वी पुणे आणि नाशिक इथं संत संघ भावयात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं, अशी माहिती संजीव कुसूरकर यांनी दिली. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर काल अक्कलकोट इथं शाई टाकून धक्काबुक्की करण्याचा प्रकार झाला. या प्रकरणी सात जणांविरुद्ध पोलिसात गुन्हा नोंद झाला आहे. काल दुपारी ही घटना घडली. सोलापूर दिनांकमध्ये आता काही क्षणांची विश्रांती.
या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. सोलापुरातील विकास सहकारी बँकेच्या मोबाईल बँकिंग सेवेचा शुभारंभ प्रसिद्ध न्यूरोफिजिशियन डॉक्टर प्रसन्न कासेगावकर यांच्या हस्ते झाला. यावेळी ॲडव्होकेट उमेश मराठे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. दोघांनीही विकास बँकेच्या प्रगतीचा तसंच मोबाईल बँकिंग सेवेच्या उपयुक्ततेचा आपल्या भाषणातून उल्लेख केला. बोर्ड ऑफ मॅनेजमेंटचे चेअरमन सी ए राजगोपाल मिनियार यांनी बँकेच्या कार्याचा आढावा घेतला. परमपूज्य स्वामी गोविंददेव गिरी महाराज यांनी व्हिडिओद्वारे आपले विचार मांडले. जागतिक लोकसंख्या दिनाचं औचित्य साधून सोलापुरातील संगमेश्वर महाविद्यालयात प्रबोधन शिबिर घेण्यात आलं. फॅमिली प्लॅनिंग असोसिएशनचे मार्गदर्शक प्राध्यापक डॉक्टर श्रीकांत येळेगावकर यांचं या शिबिरात भाषण झालं. देशाच्या प्रगतीसाठी कुटुंब नियोजन ही जनतेची चळवळ झाली पाहिजे असं त्यांनी सांगितलं. प्राचार्य ऋतुराज बुवा यांचंही यावेळी भाषण झालं. बार्शीतील कवी कालिदास मंडळाच्या वतीनं देण्यात येणाऱ्या मेघदूत पुरस्कारासाठी यंदा पुण्याच्या कांचन सावंत आणि बार्शीच्या शुभांगी काळे यांची निवड करण्यात आली आहे. साहित्यिक पन्ना कुलकर्णी यांच्या स्मृतीनिमित्त कवी मुकुंदराज कुलकर्णी तसंच ज्येष्ठ साहित्यिक प्रकाश गव्हाणे यांच्या वतीनं हे दोन्ही पुरस्कार दिले जाणार आहेत. वीस जुलै रोजी लेखिका डॉक्टर श्रुती वडकबाळकर आणि शिक्षणाधिकारी कादर शेख यांच्या हस्ते पुरस्कार वितरण होईल, अशी माहिती कवी कालिदास मंडळाचे अध्यक्ष रामचंद्र इकारे यांनी दिली. आता क्रिकेट. जुळे सोलापुरातील भंडारी स्पोर्ट्स क्लबच्या मैदानावर घेण्यात आलेल्या शांभवी चषक क्रिकेट स्पर्धेचं विजेतेपद बार्शीच्या एचपीसीसी संघानं पटकावलं. अंतिम सामन्यात त्यांनी सोलापूरच्या भंडारी स्पोर्ट्स अकॅडमीचा चौऱ्याऐंशी धावांनी पराभव केला. चौदा वर्षाखालील वयोगटात ही स्पर्धा घेण्यात आली. बार्शीच्या एचपीसीसी संघानं चाळीस षटकात नऊ बाद एकशे चौऱ्याहत्तर धावा केल्या. पृथ्वी खोडगे यानं अर्धशतक झळकावलं, तर अभिषेक देशमुख यानं चव्वेचाळीस धावा काढल्या. भंडारी अकॅडमीकडून राज सांगळे यानं तीन तर कार्तिक राठोड, शार्दुल कुलकर्णी, भैयासाहेब वाघ बनसोडे यांनी प्रत्येकी एक गडी बाद केला. विजयासाठी एकशे पंच्याहत्तर धावांचा पाठलाग करताना भंडारी स्पोर्ट्स अकॅडमीचा संघ नव्वद धावांपर्यंतच पोहोचू शकला. सक्षम राठोड यानं तेहतीस तर नदाफ यानं एकतीस धावा केल्या. बार्शीच्या अर्णव जगदाळेनं सहा गडी बाद केले. गौरव गाडेकरला दोन तर पृथ्वीराज मुंडे, अभिषेक देशमुख यांनी प्रत्येकी एक गडी बाद केला. अर्णव जगदाळे सामनावीर ठरला. शांभवी कन्स्ट्रक्शनचे युवराज मुटकुळे, लक्ष्मी इंजिनिअरिंगचे व्यवस्थापक जितेश कुलकर्णी यांच्या हस्ते बक्षीस वितरण झालं. यावेळी सोलापूर जिल्हा क्रिकेट संघटनेचे चंद्रकांत रेंबरसू, सुनील मालप, शिवानंद अकलूजकर, संतोष बडवे, राजेंद्र गोटे, विक्रांत पवार, आनंद शेलार, राजू रंगम आणि किरण डिगे उपस्थित होते. आता तापमान. काल सोलापुरात नोंदवण्यात आलेलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये याप्रमाणे होतं. कमाल तेहतीस पूर्णांक चार दशांश आणि किमान तेवीस पूर्णांक चार दशांश. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी.
चालू वर्षी एक जुलैपर्यंत नाव नोंदणी केलेल्या मतदारांनाच महापालिका निवडणुकीत मतदानाचा हक्क मिळणार. प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी रेल्वे डब्यांसह इंजिनमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे लावण्याचा रेल्वे प्रशासनाचा निर्णय. तुळजाभवानी मंदिर आठवड्यातील तीन दिवस आता पहाटे एक ऐवजी चार वाजता उघडण्यात येणार. बार्शीचे साहित्यिक दत्ता गोसावी यांना प्राचार्य सोनोपंत दांडेकर स्मृती पुरस्कार समारंभपूर्वक प्रदान. आणि बार्शीच्या एचपीसीसी संघानं पटकावला क्रिकेटमधला शांभवी चषक. याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडी संपल्या. नमस्कार. आता घडामोडी विस्तारानं. एक जुलै.